नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 कारली घेतलेली आहे. कारली स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता कारली आपल्याला 2 ते 3 इंचाच्या आकारावर अशी कापून घ्यायची आहे. याप्रमाणे कारली आपण कट करून घ्यायची आहे आणि कारल्याच्या आतील भाग आपल्याला म्हणजे बिया काढून घ्यायची आहे. कारली आपल्याला पूर्णपणे पोकळ अशी करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला कारल्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यासाठी कारली आपल्याला पोकळ करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपण ही सगळी कारली कट करून घेऊया आणि पोकळ देखील करून घेऊया. आपली कारली कट करून झालेली आहे आणि आतील बिया देखील काढून झालेल्या आहेत. आता यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. इथे मी तीळ, शेंगदाणे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे देखील आपल्याला मंद आचेवर खमंग असे भाजून घ्यायचे आहे. यामुळे आपलं सारण छान असं खमंग तयार होईल. छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे, काढून घेऊया. आणि आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ देखील आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे, जेणेकरून तिळाचा खमंगपणा आपल्या भाजीमध्ये उतरेल. तीळ देखील छान भाजले गेलेले आहे, काढून घेऊया. आता यावर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुम्ही आपलं घरातील सुकं खोबरं किसून देखील इथे वापरू शकता. मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे देखील छान असं तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं आपलं सुकं खोबरं देखील भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊया. आपलं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला याची छान अशी भरड तयार करून घेऊया.
मिक्सरला बारीक करून घेऊया. छान अशी भरड आपली तयार झालेली आहे. हे एका ताटात काढून घेऊया. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस देखील घालून घेऊया. इथे मी बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे. छान असा कांदा देखील बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यासोबत बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. यासोबत आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. यामुळे आपलं सारण अगदी टेस्टी असं होणार आहे. त्याचसोबत आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण थोडासा गूळ घालून घेणार आहोत. कारल्याचा कडूपणा बॅलन्स करण्यासाठी इथे चवीपुरता थोडासा असा गूळ घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालायची आहे. चवीपुरतं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार इथे लाल तिखटाचा वापर करायचा आहे. त्याचसोबत इथे मी गरम मसाला घालत आहे. 1 चमचा गरम मसाल्याचा वापर मी करत आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला देखील घालू शकता किंवा घरगुती आपला साठवणीचा जो मसाला असतो तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबत आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे छान आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जिन्नस एकजीव होतील इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं सारण मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण कारल्यामध्ये भरायला घेऊया. कारल्यामध्ये सारण भरताना छान असं दाबून भरायचं आहे, जेणेकरून कारल्यातील सारण बाहेर येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी सारण भरताना अगदी दाबून असं भरायचं आहे. याप्रमाणे आपण सारण भरून घेतलेलं आहे. आता बाकीचे देखील कारले आपण कारल्यांमध्ये सारण भरून घेऊया.
आपलं सर्व सारण भरून झालेलं आहे आणि थोडंसं उरलेलं सारण याचा देखील आपण वापर करणार आहोत. इथे कढईमध्ये मी 4-5 चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये मग भरून घेतलेली कारली घालून घ्यायची आहे. सर्व कारली आपण तेलामध्ये सोडून घेऊया. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल सर्व बाजूला लागेल. आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत, कारण ही कारली आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. इथे कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून कारली खाली जळणार नाही. आधेमध्ये एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी कारली आपली परतून होत आहे. पुन्हा झाकण ठेवून घेऊया आणि वाफेवर कारली आपण शिजवून घेऊया. पुन्हा एकदा चेक करायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. यावर थोडंसं आपण मीठ घालून घेत आहोत, कारण बाहेरून कारल्याला चव येण्यासाठी आणि मिठामुळे खाली पाणी देखील सुटेल, यासाठी चिमूटभर असं मीठ घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ सर्व कारल्यांना लागेल. पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफेवर कारला आपण शिजवून घेऊया. अधूनमधून आपल्याला एकसारखं कारलं हलवून घ्यायचं आहे. आता आपला बाकीचा राहिलेला मसाला देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. जो मसाला बाकी होता तो आपण यावर घालून घेतलेला आहे. तो देखील कारल्यांसोबत छान असा परतल्या जाईल. पुन्हा झाकण ठेवून घेऊया. तुम्ही पाहू शकता 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं मंद आचेवर कारलं छान असं शिजलं गेलेलं आहे. सुंदर असं कारलं देखील मऊ झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. पाहू शकता चविष्ट आणि टेस्टी असं आपलं भरलेलं कारलं तयार आहे. न खाणारे देखील आवडीने खातील अशी ही भरलेले कारल्याची रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.